नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी, पाहुण्यांसाठी किंवा काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. पहिल्याच घासात खुसखुशीतपणा, मसालेदार चव आणि जबरदस्त अशा स्ट्रीट फूड वाईब्स येतात. अशी matar kachori chaat एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटते. गरमागरम खुसखुशीत कचोरी, आतून मसालेदार मटारची चवदार भाजी आणि यावर मस्त अशी आंबट गोड चिंचेची चटणी घालायची बरं का, आणि वरून बारीक चिरलेला, एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा, कोथिंबीर आणि थोडासा चाट मसाला घालायचा आहे. माझ्या घरी तर समोसा असो किंवा कचोरी अशाच पद्धतीने त्याची चाट बनवूनच खाल्ली जाते, कारण एवढी मस्त चटपटीत लागते ना ही चाट की तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुमच्याकडे चिंचेचा कोळ वगैरे अवेलेबल असतोच, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करायची बरं का. त्यासाठी आपण इथं पाव किलो वाटाणे सोलून घेतलेत. त्यानंतर 2 वाटी मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये मीठ घातले आणि अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घातलेला आहे. यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि सगळं पीठ चोळून घ्यायचं. आधी सगळं हा तूप आहे ना पूर्ण पिठाला आपल्या लागलं पाहिजे अशा पद्धतीनं चोळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपल्या ज्या कचोरीच्या वरचं आवरण आहे ते चांगलं ना खुसखुशीत बनतं. आणि पाणी घेऊन मस्त असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, अगदी चपातीचं पीठ जसं घट्ट असतं ना आपलं त्या पद्धतीनेच मळून घ्या. मस्त असं आपलं पीठ मळून झालेलं आहे बघा. आणि याला आपण रेस्टसाठी 10-15 मिनटं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण मस्त अशी भाजी बनवून घेऊया. तोपर्यंत इथं वाटाणे, मिरची आणि आलं आपण मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा, एकदम बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं मोठं मोठं असं वाटाणा ठेवायचं आहे. आता या वाटाण्याची आपल्याला मस्त अशी भाजी बनवायची आहे. तो चांगला भाजला पाहिजे ना, कारण त्याच्यामध्ये थोडासा कडवट असा वास असतो ना, तो पण निघून जाईल. आणि सगळे मसाले घालून मस्त अशी चटपटीत त्याची भाजी बनवूया. कढई ठेवली आपण, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातले आणि 1 चमचा बेसन घातले बघा. बेसन चांगलं परतवून घ्यायचे, तेलामध्ये भाजून घ्यायचे बरं का. आणि त्यानंतर मग आपण बाकीच्या गोष्टी घालायच्यात, कारण बेसन नंतर घातलं तर ते भाजलं जात नाही. म्हणून मग आपण बेसन आधी तेलामध्ये भाजून घेतलं. त्याच्यानंतर त्यामध्ये वाटाणा घातलेला आहे, आपण बारीक जो क्रश करून घेतला आहे वाटाणा तो घातला आहे आणि 2 मिनटं चांगला याला परतवून घ्यायचा आहे. मस्त असा परतवून घेतला तर त्याचा कच्चा जो वास असतो तो निघून जातो. नंतर आपण धने पावडर, जिरे पावडर, हळद, मीठ आणि लाल तिखट आपल्या अंदाजानं घालायचं आहे, कारण किती तिखट तुम्हाला हवं आहे ना त्यानुसार तुम्ही हे तिखट घालू शकताय. आता हे मिक्स करून घेऊयात मसाले यामध्ये सगळे चांगले. 2 मिनटं त्याला चांगलं असं परतवत राहायचं आणि त्यानंतर 2 उकडलेले आपण बटाटे यामध्ये घातलेले आहेत. बटाटे घातल्यावर मस्त अशी भाजीला आपल्या टेस्ट लागणार आहे बघा. यामध्ये बटाटा आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
छान असा एकजीव झाला पाहिजे या वाटाण्यामध्ये. मस्तपैकी बघा आपली भाजी तयार झालेली आहे आणि बघू शकता एक नंबरच दिसते आणि आपण सगळे मसाले वापरलेत ना त्यामुळे ती छान अशी चटपटीतसुद्धा झालेली आहे. आता आपण 2 मिनिटंच गॅसवर याला परतवायचं आणि गॅस बंद करून याला थंड होऊ द्यायचं आहे. म्हणजे थंड झाली ना ही भाजी की आपल्याला व्यवस्थित हाताने ती भरता येईल आपल्या कचोरीमध्ये. आता या भाजीला मी थंड करून घेणार आहे एका प्लेटमध्ये काढून आणि नंतर मग बघा आपलं जे पीठ होतं ते सुद्धा चांगलं मुरलेलं आहे. त्याचे छोटे गोळे काढून घ्या, म्हणजे एक चपातीचा जो गोळा आपण घेतो ना तेवढा गोळा घ्यायचा आणि त्याला हातानेच वाटी करून घ्यायची. लाटत वगैरे बसायचं नाही, झटपट अशा या कचोऱ्या बनतात आपल्या. 10-15 मिनिटांमध्येच बघा तुम्ही ही कचोरी बनवून खाऊ शकताय, एवढी ही झटपट बनणारी आहे. आणि हे पीठ बघा मी हातावर असं मोठं करून घेतलेलं आहे, वाटी करून घेतली आणि नंतर बघा असं मोठं करून घेतलं. आता आपण एक गोळा घ्यायचा आहे. आपण जेवढं पीठ घेतलं होतं ना त्याच्यापेक्षा थोडासा कमी आपण या भाजीचा गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा यामध्ये भरायचा आहे आणि चांगलं पॅक करायचं आहे. पॅक करताना जर तुमचं राहिलं ना तर मग तेलामध्ये गेल्यानंतर ही कचोरी फुटू शकते, त्यामुळे तुम्ही हिला पॅक करताना एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. आणि बघू शकताय कशी मी कशा पद्धतीने पॅक करते. वरी राहिलेलं जे पीठ होतं ते काढलं आणि अशा पद्धतीने थोडंसं अगदी हातावर आपल्याला दाबून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, म्हणजे मस्त अशी आपल्याला एकदम टम्म फुगलेली आपली कचोरी होणार नाही आहे, कारण यामध्ये आपण भरपूर सारण भरलेलं आहे, त्यामुळे कचोरी एकदम टम्म फुगत नाही, एकदम भरून आपण सारण याच्यामध्ये भरलेलं असल्यामुळे. आता आपण तेल गरम करून घेऊया. तेल चांगलं गरम झालंय का बघूया. तेल चांगलं गरम झालंय, पण काय होतंय मोठ्या गॅसवर आपल्याला या कचोऱ्या तळायच्या नाही आहेत, मीडियम गॅसवरच जरा वेळ लागतो, पण कचोरी एकदम खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. त्यामुळे मोठा गॅस करून झटपट अशा कचोऱ्या तळायला जाऊ नका. आता आपण बारीक गॅसवरच बघा एकदम खूप मोठा गॅस नाही आहे, मीडियमपेक्षा पण थोडासा कमी गॅस केला आहे आणि त्याच्यावर मस्त अशी आपली कचोरी दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजून घेतली, तळून घेतलेली आहे. आणि सगळ्या कचोऱ्या मी अशा पद्धतीनेच तळून घेतल्या. कचोरी सगळ्या तळून घ्यायच्या आणि मगच त्याची आपण चाट बनवूया, कारण या खूप वेळ कचोऱ्या गरम राहतात, आतमध्ये जे आपण फिलिंग भरले ना ते खूप गरम राहतं, त्यामुळे सगळ्या कचोऱ्या आपण एकदम तळून घ्यायच्या आणि नंतर मग आता मस्त अशी आपण याची चाट बनवूया. एक नंबर अशा आपल्या कचोऱ्यासुद्धा झालेल्या आहेत. आता आपण प्लेटमध्ये कचोरी फोडून घेऊया.
मस्त बघा एकदम खस्ता झाली आहे, त्यामुळे तुटताना सुद्धा तिचा आवाज येतोय. आणि हिला पूर्णपणे ना तोडून घ्यायची आहे आणि नंतर मग आपण याच्यावर मसाले, चटणी वगैरे सगळं घालून घ्यायचं आहे. तर मी पहिल्यांदा ना टोमॅटो सॉस होता ना तो थोडासा पातळ करून घेतला आहे आणि तो घातलेला आहे, आंबट असं त्याला चव लागावी म्हणून. आणि ही आपली चिंच गूळ आणि खजूरची चटणी आहे तीसुद्धा घातली आहे, बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, कोथिंबीर आणि चाट मसाला घातलेला आहे. बघा एकदम चटपटीत अशी आपली चाट बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे बरं का तुम्हाला. अहो तुम्हालाच नाही, घरच्या सगळ्यांनाच आवडणार आहे ही रेसिपी. त्यामुळे ह्या रेसिपीला नक्की ट्राय करा आणि बनवल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे कशी झाली होती, कारण माझ्या घरी तर पुरलेलीच नाही आहे, कारण सगळ्यांनी पटापट मुलांनी फस्त केली. आणि तुमच्या घरीसुद्धा असंच होणार आहे बघा. बाहेरच्या चाट खाण्यापेक्षा ना ही चाट घरी नक्की एकदा बनवून बघा.